Panhala तालुक्यातील आदर्श गाव आंबवडे येथील बियर बार बंदी करण्यासाठी 17 जुलै रोजी मतदान प्रक्रिया राबवली जाणार आहे. पन्हाळ्याच्या तहसीलदार माधवी शिंदे जाधव यांनी ग्राम प्रशासनास नोटीस काढून कळवलं आहे. पन्हाळा पायथ्याशी आंबवडे गावची आदर्श गाव राज्यात ख्याती आहे, परंतु येथील स्थानिक स्वराज्य ग्रामपंचायतीच्या परवानगीशिवाय बियर बार दुकान चालू करण्यात आलं आहे.
आंबवडे येथील महिलांनी कोल्हापूरच्या राज्य उत्पादन शुल्क विभागाकडे चौकशी केली असता बिअर शॉपी धारकानं राज्य उत्पादन शुल्क खात्यास न्यायालयात वादी करून आयुक्त स्तरावरून परवानगी घेऊन बिअर बार दारूचं दुकान चालू केलं आहे. याबाबत महिला ग्रामसभा 12 मार्च रोजी गावसभा घेऊन बिअर बार बंदीचा निर्धार केला. गावातील 250 महिलांनी 23 मार्च रोजी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांना निवेदन सादर करून बिअर शॉपी बंद करण्याची मागणी केली आहे. निवेदनाची दखल घेऊन जिल्हाधिकाऱ्यांनी राज्य उत्पादन शुल्क खात्याला कारवाईचे आदेश दिले होते. त्या अनुषंगाने निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क शाहूवाडी यांनी आंबवडे येथील महिलांनी जिल्हाधिकाऱ्यांना सादर केलेल्या निवेदनावरील सह्यांची पडताळणी मोहीम 28 मे रोजी करून 163 महिलांच्या साह्यग्राह्य म्हणून अहवाल पाठवला होता. जिल्हाधिकाऱ्यांनी मतदान प्रक्रिया राबवून बिअर शॉपी दारूचं दुकान बंद करण्याबाबत कळवलं आहे. त्या अनुषंगानं पन्हाळा तहसीलदार माधवी शिंदे जाधव यांनी 17 जुलै रोजी मतदान प्रक्रिया राबवण्याचे आदेश दिले आहेत.
आंबवडे गावातील एक महिला नागरिक बोलत आहे. आमच्या गावामध्ये जो दारूबंदीसाठी उठाव चालू आहे, त्यासाठी 17 तारखेला जे मतदान होणार आहे त्यातून महिलांचं 100% मतदान असून उभी बाटली ही आडवी होणारच आहे.
आम्ही दारूबंदीसाठी जवळजवळ गावकरी जमा होऊन दारूबंदीसाठी निर्धार केलेला होता. आता 17 तारखेला जे आम्ही मतदान करणार आहे ते सगळ्यांनी जास्तीत जास्त मतदान करून हे आडवी बाटली करायची आहे. आडवी बाटलीलाच मतदान करून दारूबंदीचा पूर्ण निर्धार करायचा आहे.
ग्रामपंचायत आंबवडे, मी लोकनियुक्त सरपंच राजश्री राजेंद्र गुरव. महिलांनी कलेक्टरांना निवेदन दिले होते, याची दखल घेऊन आपण आता 17 तारखेला मतदान करत आहे आणि त्या मतदानाने सर्व महिलांच्या पाठिंब्याने आपल्या गावातील आडवी बाटली 100% होणारच.